10 लाखात खाली वर बांधलेले घर आहे, ते अर्जंटमध्ये विकायचे आहे. 3 मजली घर आहे, ते कॉर्पोरेशनच्या बस स्टॉपच्या जवळ आहे, म्हणजे कॉर्पोरेशनचं पाणी आहे, सगळं काय आहे, पण ते 25 लाखाला विकायला आहे, बरोबर ना? तर ती पण माहिती या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर एक काम करायला लागणार आहे, 10 लाखाला तुम्हाला जे आहे एक 2 मजलीचे घर इथं विकायला आलेले आहे आणि ते पुण्यामध्येच असणार आहे. व्हिडिओ बघितलं ना तर मी तुम्हाला 3 मजल्याचे घर जे आहे ते पण कॉर्पोरेशनच्या बस स्टॉपच्या जवळ आहे, कॉर्पोरेशनचं पाणी आहे आणि ते घर जे आहे ते 25 लाखाला विकायचं आहे. ही सुद्धा माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला एक काम मात्र करायला लागेल. काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. हा जो व्हिडिओ आहे हे तुम्हाला आरामशीर आणि संपूर्ण बघायला लागणार आहे, माहिती घ्यायला लागणार आहे. कारण की आज आपण 2 प्रॉपर्टी बद्दल बोलणार आहे की ती जी आहे 10 लाखाची आहे, एक जर आहे तर ते 25 लाखाचा आहे. व्हिडिओमध्ये संपूर्ण सांगणार आहे, डिटेल देणार आहे, टाइमपास वाले व्हिडिओ नसणार आहे. आणि तुम्हाला घ्यायचं असेल तर मालकाचा नंबर कसं काय तुम्हाला भेटू शकतो त्याबद्दल पण मी तुम्हाला सांगणार आहे. पण आधी आपण घराची माहिती बघून घेऊ, ते घर कसं आहे, किती मोठे आहे, किती स्क्वेअर फीट आहे. तर चला व्हिडिओ पाहू आपण संपूर्ण. जय महाराष्ट्र, जय जय मंडळी. मी कासिम शेख, तुमचा आवडता मित्र आणि तुमचा बंधू सुद्धा. आज Pune Property Views खूप दिवसानंतर 2 घरांची माहिती डायरेक्टली सांगणार आहे. हे घर कुठल्या लोकेशनला आहे आणि किती मध्ये विकायचं ते तर स्टार्टिंगला बोललंच आहे, 10 लाखाला आणि 25 लाखाला. पण मंडळी मालकाचा नंबर पण पाहिजे तुम्हाला, तर तिथपर्यंत कसं पोहोचायचं ते पण सांगणार आहे. बघा, मी काही रिअल इस्टेट एजंटचा काम करत नाही. डायरेक्टली जी काही प्रॉपर्टी येते आपल्या चॅनलवरती मी असंच देऊन टाकतो, म्हणजे नंबर देऊन टाकतो. आणि नंबर तुम्हाला भेटलं तर तुम्ही काय करतात, डायरेक्टली मालकाला कॉल करू शकतात. पण माहिती द्यायचं काम करायला पाहिजे. मला कळालं की घराची माहिती द्यायला पाहिजे, किती स्क्वेअर फीट आहे, लोकेशन कुठलं आहे, कारण की लोक बघतात आपल्याला राव, आणि लोक बघतात म्हणजे त्यांना खरंच प्रॉपर्टी खरेदी करायची. बघा, ज्यांना वाटत असेल की इकडे येऊन टाइमपास होतो किंवा चुकीची माहिती देतो, त्या लोकांना मी एक विनंती करणार आहे की त्यांना असं वाटत असेल की हा मालकांचे नंबर देत नसेल तर त्यांनी बघा बुवा, फ्रीमध्ये कोण कोणाला काही देत नाही. हा, माहितीची गोष्ट वेगळी आहे की मी पाठीमागच्या गेल्या व्हिडिओमध्ये मी माहिती देत नव्हतो घरांची, ते मला आठवलं, पण मी आता तुम्हाला माहिती देणार आहे. पण बघा, मालकाचा नंबर असं सहज भेटू शकत नाही आणि ज्या लोकांना वाटत असेल की डायरेक्ट मालकाचा नंबर द्यावं तर त्यांनी बघा मेंबरशिप घ्यायला पाहिजे. तुम्ही मला सांगा योग्य आहे का नाही मेंबरशिपचा मार्ग? कारण की मी ज्यांना पण बोललं त्यांना खूप आवडलं हे मेंबरशिपचा प्रकार. बघा, मेंबरशिपचं मध्ये जे आहे खूप बेनिफिट आहे. बघा त्याच्यामध्ये काय माहिती का, बघा मी तर सत्य ठरणार आहे, कसं मी एक रुपया पण घेत नाही, पण तुम्ही मेंबरशिप घेतली तर माझे जे कष्ट होतात, मी जिथपर्यंत जातो त्या गाडी वगैरेनी, गाडीचा जे भाडा द्यायला लागतो मला, जे यायचं जायचं डायरेक्ट मालकाला किंवा त्या ब्रोकरला. बरं, आपण एक काम करू, मेंबरशिपबद्दल आपण सध्याला चर्चा करू. थोडंसं सांगतो मी तुम्हाला, ह्या दोन घराचा खरं सांगतो, मी आज खरं सांगतो, मी तुम्हाला लोकेशन सांगणार आहे, किती BHK ते पण सांगणार आहे. थोडंसं विश्वास ठेवा, थोडासा भरोसा ठेवू शकतात तुम्ही, कारण की माझ्या माइंडमध्ये सगळ्या गोष्टी आहे. एक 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 असे घरं आलेले आहे. बघा, काही लोक मला थेट विचारणार या नंबरवरती, पण तिकडं काय लिहिलेलं आहे, तुम्हाला मालकाचा नंबर पाहिजे असेल किंवा ह्या दोन्हीपैकी एक घराचा व्हिडिओ बघायचा असेल तर त्या मेंबरशिपच्या व्हिडिओमध्ये सगळं दाखवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये डिटेलसुद्धा दिलेली आहे. पण मला थोडंसं बघा मेंबरशिपबद्दल सांगू द्या, मेंबरशिप कशी काय वर्क करते आणि मेंबरशिपचा बेनिफिट काय आहे. बघा, पुढचे येणाऱ्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला घरांची माहिती तर देणारच आहे, पण मेंबरशिपबद्दल पण सांगणार आहे. कारण की मेंबरशिप जो आहे एक बघायला गेलं एक फायद्याचा सौदा आहे तुमचा. कारण की बरेचसे अशा वेबसाईट आहे जे गुगलवरती चालू आहे, म्हणजे नो एजंट नो ब्रोकर वगैरे असे ते सांगतात तिकडं, पण त्यांचा प्रकार वेगळा आहे आणि आपण जे सिस्टम बनवलेले आपला जो प्रकार आहे थोडासा वेगळा आहे. आता मेंबरशिपमध्ये डायरेक्टली आपण 1100 रुपये ठेवलेले, 1100 रुपयामध्ये काय बेनिफिट असणार आहे बघा. पहिला तर 1100 मधले 599 जे आहे ते तुम्हाला फोन पे, गुगल पे डायरेक्टली यूट्यूबला असतो ते सिस्टम, तुम्ही चेक करा, जॉईन बटन आहे तिथं, त्या जॉईन बटनला दाबलं तर UPI वगैरे असतं तिकडं, गुगल पे फोन पे वगैरे, त्यांना पेमेंट करायचं 599चं. आणि माझा हा जो नंबर दिसतो स्टार्टिंगलाच मला फक्त 500 रुपये तुम्हाला टाकायला लागणार आहे. 500 रुपये तुम्ही दिलं तर बघा व्हेरी गुड, कारण की बघा तुम्ही जे देणार आहे मला त्या पैशाने आपण पुढं जाणार आहे. आणि बघा, एवढंच नाही, तुम्ही मला स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला कुठल्या लोकेशनला row house पाहिजे किंवा 1 BHK 2 BHK flat पाहिजे ते मला सुचवा, आम्हाला सांगा तुम्ही व्हॉट्सअपवरती, व्हॉट्सअपचाच नंबर आहे आणि डायरेक्टली तुम्ही बोलू शकतात की या परिसरामध्ये पाहिजे. आता आमचं काम कसं होतं आता ते बघा तुम्ही, की डायरेक्टली जे आहे तुम्ही कात्रजचा किंवा पिंपरी किंवा वाघोलीचा परिसर सांगितलं, त्या एरियामध्ये तुम्हाला एखादं row house पाहिजे किंवा 1 BHK 2 BHK पाहिजे, तर तिथले जे बघा कुठं पण तुम्ही जावा, कुठल्या पण ऑफिसमध्ये जावा, रिअल इस्टेटचे ते एजंटच असतात, ते तुम्हाला माहितीचे, बरोबर ना. त्यांच्याकडं मालकाची प्रॉपर्टी पण सुद्धा असली तर ते म्हणणार की तुम्हाला 2% द्यायला लागणार आहे. ते हे नाही बोलणार की तुम्हाला 1 रुपया द्यायची गरज नाही, बरोबर ना. ते डायरेक्टली काय बोलणार, आमच्याकडं आहे, आम्ही तुम्हाला दाखवतो. आता आपल्याला काय कळणार नाही त्याच्यामध्ये. आणि ते हे पण बोलणार की 2%, पण त्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, त्यांच्याकडं मालक असतो, पण तरी पण ते तुम्ही गेले त्याच्या ऑफिसमध्ये त्या एजंटच्या, तर तो 2% काढतो आणि प्लस मालकाकडून सुद्धा 2% घेतो. पण Pune Property Views अशा लोकांना फोन करतो की ज्यांच्याकडे ते एरियामध्ये row house आहे, फ्लॅट आहे, डायरेक्ट मालकाबरोबर त्या ब्रोकरचं कनेक्शन असतो आणि आमचा कनेक्शन तुमच्याबरोबर आहे, बरोबर ना. आणि डायरेक्टली तुमच्यासाठी ती प्रॉपर्टी सर्च करू राहिले ना, तर डायरेक्टली आम्ही त्या ब्रोकरला बोलतो किंवा मालक पण असलं तर मालकाला पण आणि ब्रोकरला पण सांगतो की बघा आमचे मेंबर आहे, ब्रोकरला स्पेशली सांगतो की बघा आमचे मेंबर तुम्हाला फोन करणार आहे, आपण हा जो घर आहे हे आपल्या मेंबरसाठी बिलकुल नो एजंट नो ब्रोकर, काही तुम्हाला चार्जेस घ्यायची गरज नाही. डायरेक्टली तुम्ही जे आहे ह्यांचे कॉल आले तर त्यांना घर दाखवा आणि तुम्ही तुमची डील करा. आता म्हणजे ह्याचा अर्थ काय माहिती का, त्या ब्रोकरकडं मालक असलं तर तो मालकाकडून त्याचा तो 2% घेणार आहे आणि तुम्हाला जे भेटणार आहे तो नो एजंट नो ब्रोकर या माध्यमातून तुम्हाला ती प्रॉपर्टी घेता येणार आहे. म्हणजे 1 रुपयासुद्धा तुम्हाला कमिशन द्यायची गरज पडणार नाही. एकदम क्लिअर क्लिअर सांगितलं. आता हे कसं काय होऊ शकतो, तर बघा तुम्ही फक्त स्टार्टिंगला बघा कितीतरी असे लोक आहेत त्यांना पैसे भरून सुद्धा भरपूर साईट आहे, पैसे भरून सुद्धा त्यांना नीट प्रॉपर्ट्या बघता येत नाही. पण आपल्या चॅनलवरती आलं, आपला मेंबरशिपचा तुम्ही पॅकेज घेतला एक महिन्याचा, या महिन्यामध्ये 1100, पुढच्या महिन्यामध्ये फक्त 599, बरोबर ना? कारण की तुम्ही रेग्युलर आपले व्ह्युअर झालेले, मेंबर झालेले, तर हे एक फायदा तुम्हाला होऊ राहिलेले इथं. आणि ह्या मेंबरशिपच्या माध्यमातून आपण महिन्याला कितीतरी, म्हणजे मला असं वाटतं की 20, कमीत कमी 20 आणि जास्तीत जास्त खूप साऱ्या पोस्ट आपण टाकू शकतो. आणि जे मेंबर असणार आहे त्यांच्यापर्यंत हे डायरेक्टली नो एजंट नो ब्रोकरचे घर आपण पोहोचू शकतो. आणि कितीतरी मालक आपल्याला कॉन्टॅक्ट करू राहिलेले आणि त्यांच्या पण येणाऱ्या काळामध्ये त्यांचे पण शूटिंग करणार आहे. आणि डायरेक्टली जे एक छोटा व्हिडिओ असणार आहे 1 ते 1.5 मिनिटाचा, त्या 1 ते 1.5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये डायरेक्टली मालकाचा नंबर वाटलं तर चेक करा. आपण ऑलरेडी मेंबर लोकांना मेंबरशिपचे व्हिडिओ पाठवलेले आहे डायरेक्टली. बघा, मला पाठवायची जरूरत नाही, मी जसं अपलोड केलं मेंबरचे व्हिडिओ तर ते मेंबर लोकांना सरळ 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 दिसतात आणि डायरेक्टली मेंबर लोक जे आहे कॉल पण करायला चालू होतात. आता हा जो मोठा व्हिडिओ असतो ह्याच्यामध्ये बघा, मी तुम्हाला आज दोन प्रॉपर्टीची जसं बोललं तसं मी तुम्हाला ह्या दोन प्रॉपर्टीची माहिती सांगतो. पण तुम्हाला मालकापर्यंत पोहोचायचं असेल या तर तुम्ही मेंबरशिप घेऊ शकतात, नाहीतर आपले व्हिडिओ येतच राहतात, तुम्ही बघू शकतात. भरपूर प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपण अपलोड करतो, कारण की आपला जो चॅनल आहे तो रिअल इस्टेटचा चॅनल आहे आणि नो एजंट नो ब्रोकरच्या माध्यमातून ह्या प्रॉपर्ट्या आपण लोकांसमोर आणत असतो. तर आता हे जे 10 लाखाचं बोललं तर ते बघायला गेलं ते घर जे आहे 250 स्क्वेअर फीटचे खालचं असणार आहे आणि जो सेकंड मजला असणार आहे तो पण छोटासा असणार आहे. खाली त्यांनी डायरेक्टली काय केलं, एक छोटासा रूम काढलेले आहे, किचन सारखं केलेलं आणि तिकडंच बाथरूम दिलेले आणि वरती हॉल आणि किचन केलेले आणि ते त्याचे 11 लाख बोलतात, पण 10 लाखामध्ये होऊ शकतो सौदा तुमचा. ओके. आणि दुसरं जे बोललो होतं मी 25 लाखाचा, तो मोठा घर आहे, कॉर्पोरेशनचं बस स्टॉप पण आहे. लोकेशन दोघांचं सेम असणार आहे, मी लोकेशन पण सांगतो तुम्हाला, नाहीतर ते उगीच असं नाही व्हायला पाहिजे की सर तुम्ही स्टार्टिंगला बोललं आणि फसवलं आम्हाला, त्या मेंबरशिपबद्दलच तुम्ही बोलत बसले, तसं नाही. हे घर जे आहे हे तकरीबन बघायला गेलं 375 स्क्वेअर फीट असणार आहे जमीन त्याची, मग वरती असणार आहे. 3 मजलीचे घर आहे. खाली जे आहे एक हॉल केलेले आहे आणि बाथरूम केलेले आहे. वरती जे आहे एक किचन काढलेले त्यांनी, एक बेडरूम केलेलं आहे आणि त्याच्यावरती एक रूम काढलेले आहे आणि टेरिस सारखं दिलेलं आहे. आणि त्यानंतर दुसरं जे आहे तर त्याच्यावरती पाण्याच्या टाक्या आहे. आणि बघायला गेलं दुसरं खाली जे आहे तर बघा हे सगळं म्हणजे टोटल 3 मजलीचे हे घर आहे. आणि बघा आपल्या बजेटमध्ये असणारे हे सगळं जे आहे 25 लाख बोलतात. आणि नागपूरचा सारख्या एरियामध्ये आता बघा मी तुम्हाला एरिया पण सांगून दिलं की नागपूर चाळ एरिया आहे. हा, आता तुम्ही बोलणार की ह्याची खरेदी खत कसं काय होणार आहे, तर काळजी करू नका. इकडे लाईट मीटर टॅक्स पावती ह्याच्यावरती खरेदी खत होती. हा, लोनचा प्रश्न जो असला तर तो तुमचा पर्सनल असणार आहे लोनचा, तर कुठल्याही प्रकारच्या बँकेचं नाही, जे फायनान्स असणार आहे त्याचा लोन होऊ शकतो. आता ह्या दोघं प्रॉपर्टीचं बोललं, आता तुम्ही बोलणार की मालकाचा नंबर कुठे आहे, तर ह्या 25 लाखाच्या घराचा व्हिडिओ आपण बनवला होता, मेंबर लोकांना सेंड केलेले मालकाचा नंबर पण डायरेक्टली तुम्ही मेंबरशिप घेऊ शकतात आणि डायरेक्टली जे आहे मालकाला तुम्ही कॉल करू शकतात. ओके, माहिती तुम्हाला कशी वाटली, योग्य वाटली का नाही, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. आणि पुढचे येणारे जे व्हिडिओ असणार आहे त्याच्यामध्ये सरासरी मी सगळं बोलून टाकणार आहे, काही टेन्शन नाही. फक्त बघा मालकाचा नंबर घ्यायचा असलं तर खर्च आपल्याला मेंबरशिपला करायला लागणार आहे, तेवढं कोण पण करू शकतो, मला एवढं माहिती आहे. कारण की एवढं लाखोचे आपण खर्च करू राहिलेलं घर खरेदी करायला, नुसतं क्षुल्लक रक्कम जी 1100 रुपये किंवा 599 ते देऊ शकत नाही का? ते एक प्रश्न मी तुमच्या समोर मांडून चाललेले आहे, विचारू राहिलेले आहे, त्याचं उत्तर मला द्या. ओके, मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune property view channel. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.